ओंकार शुगर युनिट दोन अंबुलगा येथे प्रहार संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा इशारा. तर शेतकऱ्यांच्या ऊस बिलासाठी अंबुलगा कारखान्यावर आत्मक्लेश आंदोलन करणार. लातूर जिल्हा साखर सम्राट म्हणून नावलौकिक होत असताना जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील अंबुलगा येथे ओंकार शुगर युनिट दोन या कारखान्याने शेतकऱ्यांच्या ऊस बिल चालू गळीत हंगाम दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस च्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस बिल न दिल्याने शेतकऱ्यांनी या कारखान्यातील प्रशासनाला वेळोवेळी तोंडी व लेखी स्वरूपात कळवूनही त्याची काहीच दखल घेतली नसल्याने या परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी यांनी पुणे येथे असलेले साखर आयुक्त कार्यालय यांच्याशी ईमेलद्वारे तक्रार दिली. त्या साखर आयुक्तांनी शेतकऱ्यांनी गाळपासाठी दिलेल्या ऊसाची बिलं चौदा दिवसांच्या आत कारखान्याला देणं बंधनकारक आहे. मात्र गळीत हंगाम संपूनही दोन ते तीन महिने संपूनही या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आजपर्यंत एकही रुपया शेतकऱ्यांना न दिल्यामुळे या साखर आयुक्तांनी या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची दखल घेऊन त्या शेतकऱ्यांना चार दिवसाचे आश्वासन दिलं आहे. या चार दिवसात शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यात पडतील असं सहानुभूतीपूर्वक ईमेलद्वारे या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कळवलं आहे. तर या चार दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर ऊस बिलाचे पैसे जमा नाही झाले तर परिसरातील शेतकरी निलंगा तालुक्यातील अंबुलगा येथे असलेली ओंकार शुगर युनिट दोन या कारखान्यावर आत्मक्लेश आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. Vistar News Maharashtra चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी अजित सौदागर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत रहा. धन्यवाद.
निवेदन दिलो तर किती शेतकऱ्यांनी तुम्हाला सहमती दिली?
माझ्याकडं सत्तावीस अठ्ठावीस शेतकरी आले होते. आणखीन काल त्या दिवसाच्या नंतर आणि जवळपास एकशे साठ ते बासष्ट शेतकऱ्याची माझ्याकडे नोंद आहे की आम्ही सर्व शेतकरी घेऊन पुणे येथे जाऊन येणाऱ्या आठ दिवसामध्ये बिल नसेल आता झालं तर आम्ही जाऊन आंदोलन करणार आहे.
स चालू हगळीत हंगामाचे जे बिल आहे शेतकऱ्यांचा, तो बिल कशामुळे थांबला? प्रशासकांनी तुम्हाला काही म्हणले का?
प्रशासनाने आम्हाला मार्च एंडचे निमित्त दिलं होतं. त्याच्यानंतर आता काही कारणं, काही अधिकारी थोडे दिवस उडवाउडवीची उत्तरे दिले, म्हणून आम्ही साखर आयुक्तालय पुणे यांच्याकडे मागणी केली.
साखर आयुक्त आयुक्तांनी तुम्हाला काय आश्वासन दिले?
चार ते आठ दिवसामध्ये आम्ही त्यांना बिल अदा करण्यास भाग पाडू.
शेतकऱ्यांना बिल प अदा करण्यास भाग पडतो असे कारखान्यास सांगे सा कारखान्याला आदेशित करतो असे म्हणले का?
हो हो आठ दिवसामध्ये बिल देतो असे आम्हाला आश्वासन दिले.
नाही जर दिले तर तुम्ही कोणती आंदोलन करणार?
आम्ही कारखान्या येथे जाऊन शंभर टक्के आम्ही टाळेठोको आंदोलन करू. त्याच्यानंतर साखर आयुक्तालय पुणे येथे आत्मक्लेश आंदोलन करणार आहे प्रहार संघटनेच्या वतीने.
आत्मक्लेश आंदोलन म्हणजे कोणतं आंदोलन मेन नेमका?
अतिशय तीव्र असेल शेतकऱ्याच्या भावना. शेतकरी गेल्या तीन महिन्यापासून अतिशय उग्र प्रतिक्रियेमध्ये आहेत. शेतकरी भयंकर त्या चिंतेत आहे की वर्षात वार्षिक पीक एकच आहे. एक वर्षामध्ये जर एक तीन तीन महिने बिल पडत नसेल, एफ आर पीप्रमाणे यांना त्या चौदा दिवसामध्ये बिल देणं बंद करा असताना सुद्धा या ठिकाणी तीन तीन महिने बिलाची वाट बघत बसलेला शेतकरी त्यापासून वंचित आहे.
शेतकऱ्याचे बिल पडलं नाही म्हणजे पहिला हप्ता कोणता पडलाच नाही का?
कुठलाच नाही, पहिला दुसरा तिसरा काहीच नाही, एक बी हप्ता पडेल नाही.
आतापर्यंत शून्य पैसा.
जानेवारी ते मार्च आतापर्यंत ओंकार शुगर कारखान्याचा एकही बऱ्याच शेतकऱ्यांना बिल पडलेच नाही.